नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच प्रत्येकाला एका पदार्थाची आठवण नक्कीच होत असेल आणि ते प्रत्येकाच्या घरी दररोज बनवलंसुद्धा जात असेल, ते म्हणजे दही. तर आज आपण अगदी डेअरीमधल्यासारखं घट्ट चाकूने कटसुद्धा करता येईल इतकं घट्ट दही आणि बिलकुल आंबट न होणारं दही कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे मी दूध घेतलेलं आहे. मी इथे साईसकट दूध घेतलेलं आहे. हे दूध अगोदर गरम केलेलं होतं, पण आता सध्या ते पूर्ण थंड आहे. याला आपण गरम करून घेणार आहोत. दुधाला इतकंच गरम करून घ्यायचं आहे, आपण बोट बुडवलं तरी आपल्या ह्या बोटाला चटका बसणार नाही. फक्त ते थोडंसं गरम लागलं गेलं पाहिजे, इतकंच आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. आता आपण गरम केलेलं दूध एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मी इथे दोन भांडे घेतलेले आहेत. एका भांड्यामध्ये मी साईसहित दही लावणार आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला साय न टाकता दही लावून घ्यायचं आहे. आमच्याकडे याला दही लावून घेणंच म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मी इथे दोन्ही भांड्यामध्ये दूध वतून घेतलेलं आहे. दूध जर जास्त गरम झालं तर दही आंबट होते, त्यामुळे हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यात मी अगदी एक दोन थेंब दही चमच्यावर घेतलेलं होतं आणि ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. टाकून घेतल्यानंतर आपल्याला ते दुधामध्ये व्यवस्थित एक दोन वेळेस फिरून मिक्स करून घ्यायचे. मी दोन्ही दुधामध्ये दोन दोन थेंब दही टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि परत याच्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून दही हे लागण्यासाठी आपल्याला 7-8 तास तरी लागतात. 7-8 तासानंतर आपण झाकण काढून पाहूया. 7-8 तास झालेले आहेत आणि आपलं दही एकदम मस्त लागलं गेलेलं आहे, अगदी घट्ट झालेलं आहे. मी तुम्हाला दोन्ही भांड्यातलं दही दाखवते. आपण दह्याचं भांडं किती हलवलं तरी दही हे खाली पडत नाही, घट्ट असं दही लागलं गेलेलं आहे. मी या दह्याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवलेलं नाही. जर फ्रीजमध्ये आणखी याला एखादी तास ठेवलं तरी आणखी जास्त घट्ट होतं, पण फ्रीजमध्ये न ठेवतासुद्धा दोन्ही भांड्यातलं दही एकदम घट्ट होतं. आणि आता हे दही मी तुम्हाला चमच्याने काढून पण दाखवते. अगदी बाहेरच्या डेअरीसारखं घट्ट चाकूने कट करता येईल असं आपलं हे दही तयार होतं. मी एक चमचा घेतलेला आहे आणि हे दही तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून कटसुद्धा करून दाखवते. आता आपण हे साईचं पण दही घेऊया. आता दोन्ही दही तुम्ही पाहू शकता एकदम घट्ट असे झालेले आहेत. आणि दूध जर कोमट ठेवलं तर दही आंबट होत नाही आणि जर दूध जास्त गरम झालं आणि आपण त्यामध्ये आंबट टाकलो तर थोडंसं झाकण उघडं ठेवायचं, म्हणजे दही जास्त आंबट होत नाही. तुम्ही पाहू शकता मी ते सुरीने कट पण करून दाखवलेलं आहे. या पद्धतीने एकदा दही तुम्ही नक्की लावून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.